नमस्कार मित्रांनो, तर आज आपण तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये आपण कादंबरी रावण राजा राक्षसाचा या कादंबरीबद्दल बोलणार आहे. त्याचे लेखक आहेत शरद तांदळे. प्रकाशन केलेलं आहे newerapublication. खरंच आज या जगात तुम्ही जर रावण हे नाव ऐकलं तर प्रत्येकाच्या मनात एक विचार येतो, तो क्रूर होता, तो पापी होता, त्याने जे केले ते वाईट होते असं येतं. पण खरंच तो तसा होता का? त्याचे आई वडील कोण होते? त्याने हे सर्व का केले? त्याला खरेच दहा डोके होती का? त्याची जी लंका होती ती खरीच सोन्याची होती का? असे अनेक प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला रावण या राजा राक्षसाच्या या कादंबरीमध्ये मिळतील. रावणाचे खरे नाव काय होते? रावण हा स्वतःसाठी कधी जगला नाही, तो नेहमी दुसऱ्यासाठी जगला. पहिल्यांदा आईचा बदला घेण्यासाठी प्रजेसाठी तो लढला, कुबेराला हरवले, लंका जिंकूनही घेतली. त्याच्यानंतर स्वतःच्या मुलाच्या जन्मासाठी शनीला बंदी केले. त्यानंतर त्याने स्वतःच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी राम लक्ष्मण याच्याबरोबर त्याने युद्ध केले आणि त्या युद्धात तो मरण पावला. रावण जन्मताना तो एक सर्वसामान्य होता, पण तो मरताना सर्वसामान्य म्हणून नाही तर एक पंडित, एक शिवभक्त, एक राजा म्हणून मृत्यू पावला. पूर्ण माहितीसाठी आमच्या Yuva Marathi Udyojak zero one dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या. लक्षात ठेवा, Yuva Marathi Udyojak zero one dot com.